नमस्कार, मी विदुला आणि तुम्ही पाहत आहात डॉक्टर विल्सन कर्करोग उपचार केंद्राची माहिती मालिका. आपण नेहमी ऐकतो की काही कॅन्सर्स हे अनुवंशिकतेने होतात, पण नेमका त्याचा अर्थ काय? आपल्याकडे आज जेनेटिक म्हणजेच अनुवंशिक कॅन्सरविषयी फारशी चर्चा होत नाही, पण ही माहिती खूप गरजेची आहे, विशेषतः अशा कुटुंबांसाठी जिथे कॅन्सरचे रुग्ण आधीपासूनच आहेत. जेनेटिक कॅन्सर म्हणजे असा कॅन्सर जो आपल्या डी एन ए किंवा जनुकांमध्ये असणाऱ्या विशिष्ट बदलांमध्ये होतो. आपल्या शरीरात काही विशिष्ट जीन असतात, तेच आपल्या पेशींना सांगतात की कधी वाढायचं, कधी थांबायचं आणि कधी मृत्युमुखी पडायचं. पण जर या जीनमध्ये जन्मजात दोष असेल तर तर कॅन्सर होण्याचा धोका वाढतो. यामध्ये सर्वात प्रसिद्ध जीन म्हणजे B R C A one आणि B R C A two. हे दोन जीन विशेषतः स्तनाचा आणि गर्भाशयाचा कॅन्सर याच्याशी जोडलेले आहेत. उदाहरणार्थ, जर आईला किंवा बहिणीला स्तनाचा कॅन्सर झाला असेल, विशेषतः वयाच्या पन्नास वर्षाआधी, तर इतर महिला सदस्यांनाही त्याची तपासणी करून घेणं गरजेचं असतं. यासाठी जेनेटिक टेस्टिंग केली जाते. ही एक साधी रक्त चाचणी आहे जी दाखवते की तुमच्याकडे हे जीन दोष आहेत का. ही टेस्ट फक्त रुग्णांसाठी नाही तर त्यांच्या जवळच्या नातलगांसाठी उपयुक्त ठरते, कारण जर दोष सापडला तर तो कुटुंबातील इतर सदस्यांमध्ये देखील असण्याची शक्यता असते. या टेस्टच्या मदतीने आपण पुढचं पाऊल उचलू शकतो. ज्या व्यक्तींमध्ये जीन दोष आढळतात त्यांना डॉक्टर वेळोवेळी तपासणी करायला सांगतात. उदाहरणार्थ, पंचवीस वर्षानंतर दरवर्षी मेमोग्राफी किंवा एम आर आय. काही अत्यंत उच्च धोका असलेल्या महिलांना प्रिव्हेंटिव्ह सर्जरी म्हणजेच धोक्याची जागा ऑपरेशनद्वारे काढून टाकण्याची सल्ला दिला जातो. ही एक मोठी पण जबाबदार निर्णय घेण्याची प्रक्रिया आहे जी डॉक्टर, कुटुंब आणि व्यक्ती स्वतः मिळून घेतात. जेनेटिक कॅन्सर म्हणजे काही अटळ भवितव्य नाही, उलट ही माहिती आपल्याला वेळेच्या आधी सजग होण्यासाठी एक अत्यंत मोठी संधी आहे. त्यामुळे जर आपल्या कुटुंबात दोन किंवा अधिक सदस्यांना कॅन्सर झाला असेल, तोही एकाच प्रकारचा आणि वयाच्या पन्नासच्या आत, तर ही माहिती दुर्लक्ष करू नका. वैद्यकीय सल्ला घ्या आणि जेनेटिक काउन्सिलिंग करून घ्या. आज आपण जिथे कर्करोग लवकर शोधल्यास पूर्णपणे बरा होतो असं म्हणतो, तिथे अनुवंशिक माहिती हाच आपला पहिला बचाव ठरतो. भारतात अजूनही टेस्ट सर्वत्र सर्रास वापरली जात नाही, पण मोठ्या कॅन्सर हॉस्पिटलमध्ये आणि सल्लागार केंद्रांमध्ये ती सहज उपलब्ध आहे. या बाबतीत एक महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घ्यायला हवा, तो म्हणजे जीवनशैली व अनुवंशिक कॅन्सर यांचं नातं. कसं असतं ना की जेनेटिक कॅन्सरमध्ये दोष जरी जन्मजात असला तरी त्या दोषाचा प्रत्यक्ष कॅन्सरमध्ये रूपांतर होणार की नाही हे आपल्या जीवनशैलीवर बऱ्याच प्रमाणात अवलंबून असतं.
म्हणजेच जे लोक B R C A जीनमुळे कॅन्सरच्या धोक्यात असतात त्यांना जर धूम्रपान, मद्यपान टाळलं, संतुलित आहार घेतला, नियमित व्यायाम केला आणि स्ट्रेस कमी ठेवला तर कॅन्सर होण्याचा धोका बऱ्याच अंशी कमी होऊ शकतो. त्यामुळे अनुवंशिकता आपल्या हाती नाही, पण जीवनशैली नक्कीच आपल्या नियंत्रणात आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भारतात जेनेटिक टेस्टिंगचं भवितव्य कसं आहे? तर पाश्चात्य देशांमध्ये जेनेटिक चाचण्या मोठ्या प्रमाणात केल्या जातात, पण भारतात अजूनही याबद्दल जागरूकता फारशी नाही. यामागे एकतर माहितीचा अभाव, दुसरं म्हणजे चाचणींचा खर्च. पण यात काही सरकारी आणि खाजगी रुग्णांमध्ये स्वस्त दरात जेनेटिक टेस्टिंग उपलब्ध आहे. शिवाय काही ठिकाणी इन्शुरन्स कंपन्या ही चाचणी कव्हर करून देतात. पुढील काही वर्षात ही चाचणी सामान्य आरोग्य तपासणी इतकीच सुलभ होईल असा विश्वास वैद्यकीय क्षेत्रात वाढतो. <clears throat> एकंदरीत जेव्हा एखाद्या व्यक्तीला सांगितलं जातं की त्याच्याकडे कॅन्सर होण्याचा अनुवंशिक धोका आहे, तेव्हा तो निर्णय फार भावनिक आणि मानसिकदृष्ट्या गुंतागुंतीचा असतो. माझं आयुष्य आता संपलं का? मी माझ्या मुलांनाही हे देईल का? असे प्रश्न मनात सतत येतात. म्हणूनच फक्त चाचणी करून थांबू नका, जेनेटिक काउन्सिलिंग घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. एक विश्वासू समुपदेशक रुग्णाला योग्य माहिती देतो, मानसिक आधार देतो आणि पुढील निर्णय घेण्यास मदत करतो. आपण आपल्या शरीराची काळजी घेतोच, पण आपल्या डी एन एची देखील वेळेवर तपासणी केली तर भविष्य सुरक्षित करता येईल. हे आहे नव्या पिढीचं आरोग्यदायी पाऊल. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या प्रियजनांपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एका नव्या विषयासह आपण पुन्हा भेटणारच आहोत. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या जवळच्यांची काळजी घ्या, कारण लवकर निदान म्हणजेच आयुष्य वाढवणं. धन्यवाद.